नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲडव्हान्टा एंटरप्राइजेस लिमिटेडचा प्रतिनिधी अक्षय. आपण पुढील संबंधित माहिती शेतकरी बंधूंकडून जाणून घेऊयात. प्रथमतः आपण त्यांचं नाव आणि गाव विचारू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव मारुती राखमा बनकर, दोंदे चालू.
दोंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हा,
तुम्ही जो हा वाण लावलाय फ्लॉवरचा, ही व्हरायटी कोणती आहे?
ॲडव्हान्टा कंपनीची श्रावणी व्हरायटी.
अच्छा, ॲडव्हान्टा कंपनीची श्रावण आहे.
हा,
आज लावणीपासून कितवा दिवस आहे?
आज पासष्ट पासष्ट दिवसांनी चालू झालं.
पासष्ट दिवसांनी चालू झाला.
हम्म.
बरं, म्हणजे बासष्ट ते पासष्ट दिवसात तुमचा प्लॉट चालू झाला.
चालू झालं.
तुम्हाला ह्या प्लॉट लावल्यानंतर आता तुम्ही प्लॉट बघू शकता, अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट दिसतोय आम्हाला.
हा,
तर या प्लॉट वरती बाकी रोगाचा तुम्हाला कसा प्रादुर्भाव जाणवला, की करपा वगैरे काय कसा काय वाटतो, करपाचा टॉलरन्स वगैरे?
करपा नाही, रोगाला एकदम म्हणजे हे बळी पडत नाही.
रोगाला बळी पडत नाही, सहनशील आहे, चांगली व्हरायटी, टॉलरन्स चांगला आहे.
हा, ए- एकच बुरशीनाशक मारलंय, कर्जेट मारले, कर्जेट मारले.
बरं बरं, कोणतं बुरशीनाशक मारलं तुम्ही? एकदा तुम्ही कर्जेट हे बुरशीनाशक मारलं. तुम्ही प्लॉट बघू शकता मागं पण अतिशय उत्कृष्ट पान आहे, प्लॉट आहे. आणि आज ह्या ह्या वर्षी जर आपण बघितलं तर वातावरणात पण भरपूर चेंजेस झाले होते. अगदी दिवाळीपर्यंत पाऊस होता, क्लायमेट चेंज होता.
क्लायमेट सारखं चेंज होते. पाऊस पाऊस तर भरपूर होता या वर्षी.
धुकं पण यायचं त्याच्यात जास्ती, धुकं जास्त येत होतं.
हा
पण अं, लागोपाठ लागोपाठ तीन चार दिवस धुकं यायचे.
बर
हा,
पण काय नाही त्याच्यापासून म्हणजे ते कर्जेट मारल्यापासून काहीच इफेक्ट झाला नाही असं, म्हणजे असं बाबा काही झालं नाही मला.
बरोबर, म्हणजे करप्याचं प्रमाण अजिबात व्हरायटीला नाही.
ओके,
व्हरायटीची रोगाची जी प्रतिकारशक्ती अतिशय उत्कृष्ट आहे.
प्रतिकारशक्ती चांगली. हा,
मला हे सांगू शकता, पावसाचं प्रमाण शेतामध्ये पाणी होतं प्लॉटमध्ये, तुम्ही जसं सांगितलं मग
भरपूर भरपूर.
भरपूर पाणी
भरपूर होतं, म्हणजे पाव.
हा, अं, म्हणजे सुरुवातीचे महिनाभर काम करता नाही आलं.
अच्छा अच्छा,
अं, मुळी जवळजवळ लॉकच झाली होती.
बरं बरं
नंतर मग जशी कामगत करता आली तशी मग ग्रीप घेतलं तिने.
बरं बरं.
हम्म.
आज आता प्लॉट बघतोय आपण, तर तुम्ही प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला फळाचा फळाची क्वालिटी कशी वाटते?
हम्म.
आता तुम्ही एक मिनिट एक व्हिडिओ दाखवा,
एकदम चांगलं आहे, क्वालिटी पण आहे.
फळाची क्वालिटी एक नंबर आहे.
आपण व्हिडिओ मध्ये दाखवू शकतो बघा.
सफेदी आहे, घट्टपणा आहे.
सफेदी घट्ट पण आहे.
हा,
एकदम टंग मध्ये एकदम मस्त,
आज मार्केटला ज्यावेळेस जातोय तर व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
एक नंबर. पहिला व्हरायटी खपली जाती.
एक नंबर आहे.
बरं,
सगळ्यात अगोदर खपली जाते, एक नंबर भावात खपली जाते.
व्यापारी उद्या जर माल आला ना तो काल दलालाला विचारतो, आ- आज माझा माल आहे का या शेतकऱ्याचा, मला हा माल पाहिजे कालचा.
म्हणजे व्यापाऱ्यांची मागणी चांगली आहे
हा, चांगली
हो हो, तसंच.
श्रावण या वाणाला.
चांगली.
हा,
मग येत्या काळात आपल्या परिसरातील खेड असेल, आंबेगाव असेल, मंचरच्या मंचरच्या शेतकऱ्यांना सांगू शकता का तुम्ही तुमच्या येत्या हंगामात श्रावण या वाणाची निवड करा?
चालेल चालेल.
नाही नाही, नक्कीच करा, कारण रोग रोग प्रतिकार शक्ती याच्यात जास्त आहे. माल व्हाईट आहे, घट्टपणा आहे, एक नंबर फ्लावर आहे.
आता आमच्या सोबत आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले गायकवाड साहेब, त्यांची नर्सरी आहे, त्यांच्यात रोपवाटिकेतून या ठिकाणी रोप आली होती.
होय.
आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब, तुम्ही हा प्लॉट दिला, तुम्हाला कसा वाटतोय प्लॉट आता बघितल्यानंतर?
प्लॉट एकदम छान आहे बरं का, आणि कॉम्पॅक्टनेस खूप चांगला आहे आणि रोगाला एकदम कमी बळी पडलेली व्हरायटी. म्हणजे य- या पावसाच्या काळात भरपूर ठिकाणी कंप्लेंट आल्यात की बाबा रोपण खालून घाणे आला, कोणाचे करपाच आलाय, तर त्या तुलनेत याचा जर विचार केला तर खूप छान प्लॉट.
सॉफ्ट रॉट करपा आला, बरोबर आहे.
धन्यवाद. अ, तर मी परिसरातल्या शेतकऱ्यांना अ, विनंती करेल, येत्या काळात ॲडव्हान्टा कंपनीचा श्रावण हा वाण तुम्ही नक्की लावा. या वाणाचा नर्सरीमध्ये लावण्याचा कालावधी आहे पंधरा जुलै ते पंधरा सप्टेंबर. तिथून पुढे पंधरा सप्टेंबरच्या पुढे तुम्ही एकवीस ते बा- बावीस दिवसात किंवा पंचवीस दिवसात तुमच्या शेतामध्ये लावू शकता. आणि पुढच्या येत्या हंगामात तुम्ही नक्की श्रावण या वाणाची निवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.